आज आपल्या मावळ्याचं यशस्वी होत आहे. फक्त पत्रकार साहेब पुढे येतील. शिवप्रेमींनी थोडंसं सहकार्य करा. स्टेज थोडीशी जागा पत्रकार साहेबांना जाऊ द्या. बाकीच्यांनी
सगळ्यांनी एकदम मोकळ्या मनाने घ्या, एकदम हा ना असं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय,
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय जय शिवराय, जय जय शिवराय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय जय शिवराय, जय जय शिवराय!
सरजी, सरजी, एक मिनिट बोलतो जरा. शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिव यांच्या वतीनं जे राजकोटमध्ये पुतळा पडला, या अनुषंगानं जो इथं उपोषणाचा नियोजन होतं, त्या नियोजनाला SP साहेबांनी सगळ्यांचाच मान राखून, पूर्ण धाराशिववासियांचा आणि समिती बाबतीत त्यांचं जे वक्तव्य होतं ते एकदम भावनिक होतं. त्या अनुषंगानं साहेबांनी या शब्दाला मान देऊन मावळ्यांचं उपोषण सोडलं. त्याबद्दल साहेबांचीही समितीच्या वतीने आणि धाराशिवकरांच्या वतीने मी आभार मानतो.
मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोहळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे, त्यांचं या अगोदरचं कार्य देखील खूप उल्लेखनीय आहे. त्यांनी या ठिकाणी मागील 6 दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं, त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि या ठिकाणी एक सुयोग्य असा मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे. त्यांचं जे निवेदन आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोहोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे तपास देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद प्रशासनातर्फे व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद. Thank you.
Thank you.
Shivray. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचाच देखील फोन आलेला होता. त्यांच्या विनंतीला मान देऊन तसेच SP साहेबांनी या दोषींवरती तात्काळ गुन्हे नोंद करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल हे आश्वासन दिलेले आहे. या आश्वासनावरती आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत. जय शिवराय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता आणि या कामामध्ये ज्यांनी चुकीचं काम केलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना कडक शासन व्हावं याच्यासाठी आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे 5 मावळे गेल्या 4 तारखेपासून आम्ही आमरण उपोषण चालू केलेलं होतं. आज SP साहेबांनी येऊन आम्हाला त्या दोषीवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत. आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आम्ही जी जी नावं सांगितलेली आहेत, ज्या ज्या विभागाची या कामामध्ये ज्या ज्या विभागानं भ्रष्टाचार केला आहे त्या सर्वावर कारवाई होईल हे पण आश्वासन SP साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.
ओके.